कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे.
क्या भाई का?
शेतीमालाला हमी भाव जाहीर करावा, दुधाला 50 रुपये भाव मिळालाच पाहिजे. तरी शासनाने सरसकट पंचनामे
सरसकट पंचनामे एका गावातून एक फार्म न देता पंचनामे झाले. शेतकरी संघटनेचा बचाव कृती समितीचा. हा, एवढे बोलून मी इथे थांबतो. रामकृष्ण. वल्ला दुष्काळ. आज 25/9/2025 रोजी आम्ही भातकुडगाव फाटा येथे भव्यदिव्य आंदोलन कशाकरता केलं का आज सरकारने वल्ला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करावी आणि दुसरी गोष्ट हे जी गावार प्रत्येक गावात तहसीलचे लोक, कृषी अधिकारी हे फॉर्म भरा, हे कुठे नाही करा, हे अजिबात नाही. तुमच्याकडे 7-12 आहे, 8 आहे, तुमच्याकडे PMचे पैसे आहेत, तुमच्याकडे नमोचे पैसे आहेत. कशाला शेतकऱ्याला 100-100 रुपये शेतूकडे घालायला लावता? आणि तुम्ही जर शेतूकडे घालायला लावता, माझा आक्षेप आहे महसूल विभागावर, कृषी विभागावर, का तुम्ही याच्यातून हप्ते घेतात, तेव्हा हे धोरण बंद करा, कांद्याची निर्यात चालू करा. सरकारने प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये द्यावा, दुधाला भाव 50 रुपये लिटर द्यावा आणि इथून पुढं सरकारने जागे होऊन आणि मंत्री, आमदार, खासदार हे जी प्रत्येक बांधावर येते, इकडं तिकडं फिरत येत, अरे तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही शेतकऱ्याचे मायबाप आहे, तुम्ही तहसीलला थांबा, कलेक्टर ऑफिसला थांबा आणि तिथं तुमचे महसूलचे लोक, कृषी अधिकारी सारे लोक बोलून त्यांच्याकडून जागेवर तुम्ही लिस्ट तयार करा प्रत्येक गावाची आणि हे सरकारने तातडीनं डोक्यात घ्यावा. ही आमची उतार्याप्रमाणे ही आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची व शेतकरी बचाव कृती समितीची मागणी आहे. येथेच थांबतो. राम.
प्रशासनाला विनंती करतो की शेवगाव पाथर्डी या तालुक्यामध्ये अतोनात आसमानी संकट म्हणजे ढगफुटी सदृश पावसानं जी नुकसान झालेली आहे त्या नुकसानीनुसार आपण या शेतकऱ्याला भरीव अशी सहकार्य करो. 100% नुकसान झाले, निदान तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावा, त्याचप्रमाणे दुधाला हमी भाव द्यावा, कांद्याला सुद्धा हमी भाव द्यावा आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफी करावी, हीच प्रशासनाला माझी विनंती आहे.
या हंगामात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे वर्षाचे पूर्ण कष्ट वायाला गेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी सरकारने त्याचा गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्याला पुनर्उभा राहण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करावा आणि त्यानंतर शेतकरी कुठंतरी समजा त्याला धीर येईल.
ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांच्याच पैसे मान्य आहे ना?
दुसरं कोणी मदत करू शकत नाही. तुम्ही आम्ही किती मदत करणार, म्हणून हे सरकारने मदत केली पाहिजे. सरकार छत्रपती शिवाजी राजाचं नाव घेऊन निवडून येते आणि मग छत्रपती ज्याप्रमाणे शेतकऱ्याला मदत केली आहे अशा पद्धतीने शेतकऱ्याला सतत मदत करावा या निमित्ताने शेतकऱ्याची हीच मागणी आहे. आणि शेतकरी बचाव जन आंदोलनाच्या वतीनं जे आंदोलन ठेवलं ते खास शेतकऱ्याच्या मागणीकरता आंदोलन ठेवलं आहे. या निमित्त मी एवढंच बोलतो आणि थांबतो.
जो हा कार्यक्रम ठेवला आहे हा खास शेतकऱ्याकरता कार्यक्रम ठेवला आहे. अतिरेक पावसाने अतिरेक केला आहे. 40 वर्षात एवढा पाऊस नाही झाला, एवढा पाऊस या वर्षी झालेला आहे. आणि नुसता पाऊस नाही झाला, पिकं सगळी निघून गेले तर आणि जमीन उत्खणून बाहेर पडली. म्हणून आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ आहे त्यांनी सगळ्यात लक्षात गोष्ट घ्या का शेतकऱ्याला तुम्ही जास्तीत जास्त पैसे कसे देता आणि लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी आहे का आज तुम्ही काय करताय, मागच्या म्हणण्याप्रमाणे 35,000 35,000 देऊ ते नका करू. अगोदर हा दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करा. मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे आणि आपले जे पालकमंत्री आहेत ना, त्या पालकमंत्र्याला विनंती आहे विखे पाटलाला का तुम्ही अगोदर काय करा का ओला दुष्काळ जाहीर करा.